नमस्कार, मी ऋषी देसाई. मुंबईतील हिमालय पूल चांगल्या स्थितीत असल्याचं ऑडिट रिपोर्टमधून सांगण्यात आलं असतानाही कोसळला. त्यानंतर सरकार आणि प्रशासनाला जाग आली. सरकारनं पुन्हा दिलीप देसाईंच्या कंपनीनं ऑडिट केलेल्या 38 पुलांचं पुन्हा ऑडिट करणार आहे. मात्र सरकारचं 38 पुलाचं ऑडिट होईपर्यंत मुंबईकरांचा पुलावरून जीवघेणा प्रवास सुरूच राहणार का, असा प्रश्न आता निर्माण झालाय. त्यामुळे देसाई यांच्या कंपनीनं केलेल्या पुलांचं TV9ने केलेलं ऑडिट रिपोर्ट पाहूयात या खास रिपोर्टमधून.
पुलाच्या गुन्हेगार कंपनीनं एकूण 40 पूल चेक केले का? एक पूल पडला, 6 मुंबईकरांचा जीव गेला. आता 38 पूल बाकी आहेत. काय तुम्ही त्या 38 पुलांवरून जाता का? मुंबईत 38 हिमालय पूल आहेत का? मुंबईतल्या पुलावरून जाताना आता तुम्हाला सावध राहून चालावं लागणार आहे, कारण मुंबईतला ऑडिट झालेला पूलच कोसळला आणि 6 मुंबईकरांचे जीव गेले. मुंबईतील 14 मार्चला कोसळलेल्या हिमालय पुलाचं ऑडिट दिलीप कुमार देसाईंनी केलं होतं. त्यांच्या ऑडिटमध्ये हिमालय पूल हा चांगल्या स्थितीत असल्याचा अहवाल त्यांनी दिला होता. मात्र त्यानंतर हिमालय पूल कोसळला. त्यामुळे दिलीप देसाईच्या कंपनीनं इतर 38 पुलांच्या केलेल्या ऑडिटवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं. त्यामुळे तुम्हीही दिलीप देसाईच्या कंपनीनं ऑडिट केलेल्या पुलावरून जात असाल तर खबरदारी बाळगण्याची गरज आहे, कारण देसाई यांना ऑडिट केलेले पूल म्हणजे मृत्यूचे 38 सापळे तर नव्हे ना, असा प्रश्न आता मुंबईकरांना सतावतोय.
टेक्चर ऑडिट करून डागडुजी करणं म्हणजेच मुंबईकरांचे प्राण वाचेल अशातला भाग नाही. ॲक्च्युअल हे ब्रिज का कोसळत आहेत, किती वर्ष पूर्ण जुने ब्रिज आहेत किंवा ह्या स्ट्रक्चर ऑडिट करण्यामागचा मूळ उद्देश काय आहे हे पाहून लोकांच्या हिताचं किती दृष्टिकोनातून आपण केल्यानंतर बाबा ते काही काळ किती वर्ष डागडुजी चालेल ही मुळात विचार करणं फार गरजेचं आहे. नुसतं डागडुजी करणं, काही कालांतराने ते कोसळणं आणि आम्ही सर्व काही केलं होतं म्हणून गांगावा करणं ह्याला काही अर्थ नाही आहे. मुंबईमध्ये प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये भीती निर्माण झाली आहे. मी कोणतं ब्रिज चालेन, केव्हा कोसळेन हे त्याच्या स्वतःच्या जीवाची स्वतःलाच हे नाही आहे.
ऑडिटर दिलीप कुमार देसाई यांना मुंबईतील एकूण 40 पुलांचं ऑडिट केलं. त्यामुळे तुम्ही दिलीप कुमार देसाई यांना ऑडिट केलेल्या पुलावरून जात असाल तर तुम्हाला सावध व्हावं लागेल, कारण त्यानं ऑडिट केलेला पूल खरंच सुस्थितीत आहे का यावर आता प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. कारण मुंबईतल्या महत्त्वाच्या पुलांचं ऑडिट करणाऱ्या देसाईकडे साधं कार्यालय देखील नसल्याची ही बातमी आता उघड झाली. त्यामुळे त्यानं केलेल्या पुलाच्या ऑडिटवर प्रश्नचिन्ह निर्माण होणं स्वाभाविक आहे. आता दिलीप कुमार देसाई अंधेरीतल्या घरातून फरार झाल्याची माहिती मिळतीये.
Andheri waste इथे असलेल्या दिव्य प्रकाश या 4 मजली इमारतीमध्ये देसाई राहतो आणि या ठिकाणी जर पाहिलं तर काल रात्री दिलीप कुमार यांनी या इमारतीमध्येच असलेल्या घरामध्ये आपलं जेवण केलं आणि आज सकाळपासूनच ते फरार आहेत. अंधेरी इथे असलेल्या पर्ल हेरिटेज या इमारतीमध्ये त्यांचं ऑफिस आहे. ऑफिस देखील बंद आहे. ऑफिसमधनं देखील ते फरार आहेत.
असं असलं तरी सरकारनं दिलीप देसाईनं ऑडिट केलेल्या 38 पुलांचं रिऑडिट करण्याचा निर्णय घेतला. मात्र सरकारचं 38 पुलांचं रिऑडिट होईपर्यंत मुंबईकर धोकादायक पुलावरूनच प्रवास करणार का, असा सवाल आता उपस्थित झालाय. त्यामुळे सरकारनं दिलीप देसाईच्या कंपनीनं ऑडिट केलेल्या पुलावर तत्काळ निर्णय घ्यावा, तसंच मुंबईकरांचा पुलावरून होणारा धोकादायक प्रवास तत्काळ थांबवावा, अशी अपेक्षा मुंबईकरांनीही व्यक्त केली आहे.
हेवी व्हेकल जाताना तुम्हाला एक व्हायब्रेशन सारखा होतो, एक तुम्ही स्वतः पाहू शकतात. हे त्यांनी आपल्याला एक भीतीसारखं वाटतं की हे पण पडणार आहे की नाही, हे पण विटीसारखंच आहे का सेम, असा वाटतोय.
देसाई यानं मुंबईतल्या एकूण 40 पुलांचा ऑडिट रिपोर्ट दिलाय. त्यापैकी त्यानं मुंबईतल्या विविध भागातील 11 पूल हे चांगल्या स्थितीत असल्याचा ऑडिट रिपोर्ट दिला होता. मात्र त्यापैकी हिमालय पूल कोसळला. तसंच देसाईनं 16 पुलांची डागडुजी करण्याची गरज असल्याचा अहवाल दिला. तर मुंबईतील 9 पुलांची मेजर दुरुस्ती करण्याचा ऑडिट रिपोर्ट त्यानं मुंबई महापालिकेला दिला. तर मुंबईतील 3 पुलांचं पाडकाम करून नवीन पूल बांधण्याचा ऑडिट रिपोर्ट त्यानं दिला होता. असं असलं तरी मुंबई पालिका आयुक्त अजॉय मेहता यांनी पूल दुर्घटनेतील दोषींवर कारवाई करणार असल्याचं आश्वासन दिलं.
होणार आहे. रिपोर्ट पहिल्यांदा पब्लिक डोमेनमध्ये ठेवण्यात आला लोकांना पाहायला.
सर, दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई, दोषी अधिकाऱ्यांवर.
सर, गुन्हा सुद्धा दाखल झाला आहे दोषी अधिकाऱ्यांवरती काय?
त्याच्याबरोबर अजून एक डिटेल इन्क्वायरी चालू आहे. ते डिटेल इन्क्वायरीमध्ये अजून कोणी सापडलं त्यांच्यावर
तुम्ही सर का बैठक वगैरे घेऊन काही चौकशी?
आज सकाळी झाली पाहिजे.
देसाईनं मुंबईतील एकूण 40 पुलांचा ऑडिट रिपोर्ट मुंबई पालिकेला पाठवून दिला. त्यापैकी 11 पूल चांगल्या स्थितीत असल्याचा रिपोर्ट दिला होता. हिमालय पूलही चांगल्या स्थितीत असल्याचा अहवाल त्यानं दिला होता. मात्र हिमालय पूल कोसळून 6 जणांचा जीव गेला. त्यामुळे त्यानं केलेल्या मुंबईतील पुलाच्या ऑडिट रिपोर्टवरून प्रश्नचिन्ह निर्माण झालं. त्यामुळे मुंबईतील पुलावरून जात असताना त्या पुलाचं ऑडिट दिलीप कुमार देसाईनं तर केलं नाही ना, याची खात्री करूनच पुलावरून जाण्याचा निर्णय घ्यावा लागेल, एवढंच या निमित्तानं सांगणं. संदेश शिर्के आणि अंकिता म्हसळकरसह कृष्णा सोनारवाडकर, TV9 Marathi, Mumbai.
हिमालय पूल कोसळल्यानं मुंबईतील धोकादायक ब्रिजचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. मुंबईतील एस ब्रिज नावानं भायखळ्यातील ब्रिज ओळखला जातो. या पुलाचं ऑडिट देसाईच्याच कंपनीनं केलं होतं. ऑडिटमध्ये एस पूल धोकादायक नसल्याचं या ऑडिट रिपोर्टमधून देसाईनं सांगितलं. मात्र आमच्या प्रतिनिधींनी भायखळ्यातील एस पुलाचा रियालिटी चेक केला. मात्र वस्तुस्थिती देसाईनं दिलेल्या ऑडिट रिपोर्टपेक्षा प्रचंड वेगळी असल्याचं उघड झालंय. कसा आहे भायखळ्यातील एस ब्रिज याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
दररोज मनामध्ये असुरक्षितता बाळगून जगणारा मुंबईकर कुठे ना कुठेतरी विवंचनेत असतो, त्याच्या मनामध्ये भय असतं. दोनच दिवसांपूर्वी CST railway स्थानकानजीकचा ब्रिज कोसळला आणि त्या दुर्घटनेनंतर मुंबईतल्या काही ब्रिजचा आम्ही आढावा घेत आहोत. आता मी आहे भायखळा नजीकच्या एस ब्रिजचं हे चित्र आम्ही प्रेक्षकांसाठी दाखवत आहोत. समोर जर आपण वरच्या बाजूला पाहायला गेलं थोडंसं तर या ब्रिजची अवस्था आपण पाहू शकता. ब्रिजला ठिकठिकाणी तडे गेलेले आहेत. वरून जरी हे बांधकाम दगडाचं आणि मजबूत दिसत असलं तरी बऱ्याच ठिकाणी या ब्रिजला इंटरनल तडे गेलेले आहेत, चिरा गेलेल्या आहेत. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार या ब्रिजची डागडुजी वेळोवेळी करण्यात आली आहे. या ब्रिजवर वाहतूक होत असते मोठ्या प्रमाणावर, हेवी व्हेकल्स असतात, प्रवाशांची वाहतूक असते, वाहतुकींची मोठ्या मोठ्या गाड्या या ठिकाणाहून येत असतात. एकंदरीत या ब्रिजची जी आहे अवस्था जी काय आहे या संदर्भातलं ऑडिट देखील DD Desai या ऑडिटरनीच केलं होतं. मात्र प्रत्यक्षात चित्र आपण पाहिल्यानंतर आपल्या लक्षात आलं की हा ब्रिज कोणत्या परिस्थितीत आहे, कोणत्या स्थितीत आहे, नेमकं इकडच्या स्थानिकांना काय वाटतं, त्यांच्या मनामध्ये काय भावना आहेत, आपण जाणून घेऊयात. काय वाटतं तुम्हाला?
ॲक्च्युली नुसतंच टेक्चर ऑडिट करून डागडुजी करणं म्हणजेच मुंबईकरांचे प्राण वाचेल अशातला भाग नाही आहे. ॲक्च्युअल हे ब्रिज का कोसळत आहेत, किती वर्ष पूर्ण जुने ब्रिज आहेत किंवा ह्या स्ट्रक्चर ऑडिट करण्यामागचा मूळ उद्देश काय आहे हे पाहून लोकांच्या हिताचं किती दृष्टिकोनातून आपण केल्यानंतर बाबा ते काही काळ किती वर्ष डागडुजी चालेल ही मुळात विचार करणं फार गरजेचं आहे. नुसतं डागडुजी करणं, काही कालांतराने ते कोसळणं आणि आम्ही सर्व काही केलं होतं म्हणून गांगावा करणं ह्याला काही अर्थ नाही आहे. लोकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून किती आपण त्याला लक्ष देतो आहोत हे पाहणं फार गरजेचं आहे. मुंबईच्या दृष्टिकोनातून आता तर पूर्णतः मुंबईमध्ये प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये भीती निर्माण झाली आहे. मी कोणतं ब्रिज चालेन, केव्हा कोसळेन हे त्याच्या स्वतःच्या जीवाची स्वतःलाच हे नाही आहे.
निश्चितच या ठिकाणी त्यांच्या मनामध्ये भावना जी आहे ती भीतीची आहे. आणखी काही जण आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. तुम्हाला काय वाटतं?
इथे बाईकनी जाताना पण एक व्हायब्रेशन सारखं होतोय. तुम्ही स्वतः उभा राहा, एक 10 मिनटं राहा, एक हेवी व्हेकल जाताना तुम्हाला एक व्हायब्रेशन सारखा होतो, एक तुम्ही स्वतः पाहू शकतात हे.
त्यांनी आपल्याला एक भीतीसारखं वाटतं की हे पण पडणार आहे की नाही, हे पण विटीसारखंच आहे का सेम, असा वाटतोय.
निश्चितच ज्या पद्धतीने इकडच्या स्थानिकांनी माहिती दिली आहे आणि आपण स्वतः हे चित्र, बोलकं चित्र आपल्या प्रेक्षकांना दाखवलं, एकंदरीत या ब्रिजची जी अवस्था आहे थोडक्यात दुरावस्थाच झाली आहे असं म्हणता येईल. रेल्वे नजीक असलेला हा ब्रिज आहे आणि हा ब्रिज काही प्रमाणामध्ये व्हायब्रेटही होतो, हलतो असं इकडच्या लोकांचं म्हणणं आहे. असुरक्षिततेची भावना जी आहे ती अद्यापही यांच्या मनामध्ये कायम आहे. त्याच्यामुळे मुंबईकर किती दिवस अशा पद्धतीने स्वतःच्या जीवाचा खेळ किंवा स्वतःचा जीव टांगणीला लावून या ठिकाणी या ब्रिजच्या परिसरामध्ये किंवा या पादचारी पुलांवरून प्रवास करणार आहेत किंवा या सबवेमधून प्रवास करणार आहेत, याचं उत्तर त्यांना देखील अजूनही सापडलेलं नाहीये. व्हिडिओ जर्नलिस्ट किशोरसह संदेश शिर्के, TV9 Marathi, Mumbai.
CSMT railway स्थानकाजवळील पादचारी पूल दुर्घटनेत 6 निष्पाप जीवांचा बळी गेला आणि पुन्हा मुंबईतील धोकादायक पुलांचा प्रश्न समोर आला. दिलीप देसाईनं मुंबईतील 39 पुलांचं ऑडिट केलं, त्यामुळे त्यानं ऑडिट केलेल्या मुंबईतल्या चर्चगेट सबवेचं रियालिटी चेक केलंय TV9ने.
मी आहे सध्या चर्चगेट रेल्वे स्थानकानजीकच्या सबवेजवळ. या सबवेचं अर्थात भुयारी मार्गाचं ऑडिट देखील DD Desai या ऑडिटरनेच केलं होतं, त्यांच्या कंपनीनेच केलं होतं. मात्र या ब्रिजला देखील, या सबवेला देखील त्यांनी सुस्थितीत असल्याचा रिमार्क दिला होता. मुंबईमधल्या 39 पादचारी पूल व सबवेचं त्यांनी निरीक्षण केलं होतं आणि त्याच्यानंतर काही ठिकाणचे ब्रिज चांगले आहेत असा शेरा देखील, रिमार्क देखील त्यांनी दिला होता. मात्र आता आपण ज्या सबवे नजीक आहोत त्याचं हे चित्र बोलकं चित्र आहे. लाखोंच्या संख्येने चर्चगेट रेल्वे स्थानकावर प्रवासी येत असतात. या ठिकाणी प्रवाशांचं नेहमीची वर्दळ आपल्याला पाहायला मिळू शकते. हे चित्र आहे चर्चगेटच्या सबवे नजीकचं, चर्चगेट रेल्वे स्थानक नजीक. हे समोरचं बोलकं चित्र आहे. या सबवेला देखील DD Desai consultant जे आहेत त्यांनी रिमार्क दिला होता की हा सुस्थितीत आहेत, हा ब्रिज चांगल्या अवस्थेत आहे, असा रिमार्क त्यांनी कोणत्या निष्कर्षावरून दिला आहे हा एक मोठा प्रश्न उपस्थित होतोय. अशाच पद्धतीचा शेरा त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस बाहेरील पादचारी पुलाला देखील दिला होता. मात्र तो ब्रिज देखील पडला आणि त्या दुर्घटनेमध्ये अनेक जखमी झाले व 6 जणांचा मृत्यू झाला आहे. आपल्या समेत याच विषयाला अनुसरून या चर्चगेट रेल्वे स्थानकात नजीक असलेल्या सबवेमधून प्रवास करणारे काही प्रवासी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की त्यांना नेमकं काय वाटतंय. काय सांगाल, थोडंसं मनामध्ये भीतीचं वातावरण असेल?
तर जेव्हापासून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलचा जो काही पूल पडला तेव्हापासून जेव्हा पण या सबवेवरून जाताना ना अशी भीती वाटते की दिसायला हे व्यवस्थित दिसते पण कधी पडणार कधी काय सांगता येणार नाही. म्हणजे महानगरपालिकेने जरी ऑडिट केलेलं असेल आणि जरी त्यांनी सांगितलं असेल की हे पादचाऱ्यासाठी चांगलं आहे तरी पण कधी काय ढासळू शकते हे सांगता येत नाही. त्यामुळे येताना जाताना खूप मनाला भीती वाटते. तर बऱ्याच वेळेस आम्ही पुलाच्या खालून जाण्याच्या ऐवजी पुलाच्या वरून जायचा आम्ही प्रयत्न करतो.
ज्या DD Desai कन्सल्टंटनी या सबवेची देखील तपासणी केल्यानंतर निरीक्षणाअंती शेरा दिला होता की हा ब्रिज देखील, हा सबवे देखील जो आहे सुस्थितीत आहे. मात्र प्रत्यक्ष चित्र आज आपण आपल्या प्रेक्षकांसमोर ठेवलेलं आहे. आता प्रश्न उपस्थित असा होतोय की हा ब्रिज नेमका चांगला आहे की नाही आणि या ब्रिजमुळे येणाऱ्या कालावधीमध्ये या ठिकाणी काय कोणती दुर्घटना होऊ शकते की नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट किशोरसह संदेश शिर्के, TV9 Marathi, Mumbai.
मुंबईतल्या पूल दुर्घटना पाहता सध्या मुंबईकर भीतीच्या सावटाखाली जगतोय. प्रशासनानं ऑडिट करून पूल सुरक्षित असल्याचा निर्वाळा दिलेले पूलच कोसळून मुंबईकरांचा जीव जात असल्यामुळे मुंबईकर धास्तावले आहेत. मरीन लाईन्सच्या रेल्वे पुलाला जोडून असणारा सबवे पूल हा त्याच 39 पुलांच्या यादीत येतो. मरीन लाईन्स स्टेशनला जोडणारा पूल दिसायला सुरक्षित जरी दिसत असला तरी ते किती सुरक्षित आहेत याची शाश्वतीच देता येत नाही. दरम्यान
मुंबईमधल्या ऑडिट केलेल्या आणि असुरक्षित असलेल्या पुलांचा पुन्हा एकदा मुद्दा समोर आलेला आहे. पण जे धोकादायक पूल म्हणून बंद आहेत, प्रवाशांसाठी खुले नसणारे पूल सुद्धा अद्याप पाडले गेलेले नाहीत, त्यांचा सुद्धा एक धोका एक प्रकार निर्माण झालेला आहे. आता आपण आहोत मरीन लाईन स्टेशनचा हा जो पूल आपण पाहतोय तो गेल्या 7 महिन्यांपासून बंद आहे. मात्र आता आपण पुलाची जर दशा पाहिली तर अतिशय जीर्ण अवस्थेमध्ये पाहतोय, अतिशय गंजलेल्या अवस्थेमध्ये त्याचे लोखंडी भाग आहेत. मात्र तो पूल पाडला गेलेला नाहीये. दुरुस्ती सुद्धा या पुलाची होऊ शकत नाही, कारण तो पूल पुन्हा वापरू शकत नाही. मात्र धोकादायक असून सुद्धा प्रशासनानं हा पूल इथं का ठेवलाय हा सगळ्यात मोठा प्रश्न इथले सगळे मुंबईकर आहेत, जे प्रवासी आहेत ते विचारत आहेत. आणि या मरीन लाईन स्टेशनवरून रस्त्याच्या पलीकडे जाण्यासाठी असा एकही आता पर्यायी पूल उपलब्ध नाहीये जो लोक वापरत आहेत. मात्र हे दोन पूल अद्याप बंद आहेत. आपण पुलाची अवस्था जर पाहिली तर कधीही तो पडू शकतो अशा अवस्थेमध्ये तो आहे. मात्र खालून जाणाऱ्या गाड्यांवरती सुद्धा या पुलाचा भाग कोसळू शकतो, एखादी दुर्घटना होऊ शकते ज्यामध्ये अनेक मुंबईकरांचा जीव जाऊ शकतो. मात्र याचं गांभीर्य हे प्रशासनाला दिसत नाहीये, कारण CSMT पुलाचा जो भाग आहे तो कोसळल्यानंतर 6 जणांचा जीव गेला आणि त्यानंतर पुलांच्या संदर्भातला असणारी असुरक्षितता किंवा मुंबईकर किती सुरक्षित हा मुद्दा समोर आला. मात्र हे धोकादायक म्हणून घोषित करण्यात आलेले हे पूल जे आहेत ते पाडले गेलेले नसल्यामुळे मुंबईकरांच्या मनात या पुलांची भीती सुद्धा आता स्पष्टपणे दिसून येते. त्यामुळे प्रशासन अशा पुलांना कधी हटवणार, मुंबईकरांचा प्रवास कधी सुरक्षित करणार हा प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा मानला जातोय. व्हिडिओ जर्नलिस्ट खंडू सोबत कृष्णा सोनारवाडकर, TV9 Marathi, Mumbai.
मरीन लाईन रेल्वे स्टेशनच्या मधोमध असणारा जुना पूल सध्या धोकादायक असल्याचं जाणवतंय. या पुलावरून चालत असताना पुलाला हादरे बसतात. शिवाय पुलाचं लोखंडी बांधकाम अतिशय जीर्ण झालंय. या पुलावरून चालताना जीव मुठीत घेऊन जावं लागत असल्याची भावना अनेक प्रवाशांनी व्यक्त केली आहे.
वरच्या पुलाची दुर्घटनेमुळे पुन्हा एकदा मुंबईतल्या ज्या पुलांची सुरक्षा आहे तो मुद्दा पुन्हा एकदा समोर आलेला आहे. महानगरपालिकेचे डी देसाई हे जे कन्सल्टंट होते, ज्यांनी CSTच्या पुलाबरोबरच आणखी 39 पुलांचं ऑडिट केलेलं होतं, त्याच ज्या 39 पुलांपैकी एक असणाऱ्या या पुलावरती आता आपण उभा आहोत. हा मरीन लाईनचा पूल आहे, तो दिसायला अगदी शाबीत दिसतोय, मात्र तरी सुद्धा मुंबईकरांनी या पुलावरून प्रवास करत असताना त्यांच्या मनात आजही एक प्रकारची भीती निर्माण होते.
पुल से चढ़ते वक्त अभी हमें डर लगता है कि कभी ये भी ना गिर जाए, क्योंकि ये पुल भी बहुत पुराना हो चुका है। और रही दूसरी बात, इसके जो लोखंड है जंग लग चुका है इस पे भी। जैसे बीटी का ब्रिज गिरा, अब इस पे चलता तो डर लगता है कि कभी ये ब्रिज ना गिर जाए।
पुल की हर टाइम मरम्मत होनी चाहिए,
पुल की मरम्मत साल में अगर आप नहीं कर सकते हो, अब साल में एक बार करो या फिर 3 साल में 2 साल में एक बार पुल की रिपेयरिंग करना चाहिए।
टाइम पे होनी चाहिए.
पुल की रिपेयरिंग टाइम से होना चाहिए ताकि दूसरों को खतरा ना हो. अभी इस पुल पे हम चढ़ते हमेशा सुबह शाम हमारा आना जाना रहता है, काम से आते जाते रहते हैं, तो इस पुल पे चलते ही पुल इतना हिलता है कि हमें डर लगता है कि कहीं बीटी की तरह, जिस बीटी में जो हादसा हुआ उसकी वजह से हम डरते हैं कि कहीं ये पुल भी ना नीचे गिर जाए.
कच्चे पुल हैं सारे, पुराने पुराने पुल हैं, नया काम होना चाहिए कुछ ना कुछ। तो नया काम कुछ होता नहीं, वो पुराने को रिपेयर करके चल पड़ते हैं।
लापरवाही कर
लापरवाही तो है ही,
कौन क्या करना चाहिए बीएमसी?
लापरवाह बंदों को हटा देना चाहिए, कोई सही ढंग का बंदा लाना चाहिए।
अभी पुल से चलते वक्त क्या लगता है?
डर लगता है।
हे दुर्घटना होतात तर आता आम्हाला पण भीती वाटते आता या पुलावरून चालायला किंवा या पुलावरून आम्हाला पटरीच्या त्या पार जायला भीती वाटते आम्हाला. आता याचं बरोबर काम व्हायला पाहिजे. कमिटीनी जी पण कमिटी आहे, मतलब रेल्वे कमिटी आणि ब्रिज जे पण बनवतात तेवढा टॅक्स घेतात, एवढे दर वस्तूवर टॅक्स आहे आता आपल्या देशात, तर ते टॅक्स घेतात, तर त्याच्यावरून काहीतरी ह्याच्या थोडं ह्याच्यावर पण असं काहीतरी बनवा ब्रिज की भीती नाही वाटायला पाहिजे लोकांना, आणि मग ते पण एक चांगली गोष्ट होईल.
प्रशासन जबाबदारी झटकण्याचा प्रयत्न करते का? एवढ्या दुर्घटना ज्या होत आहेत, लोकांचे मृत्यू होत आहेत, जीव जात आहेत, जखमी होत आहेत.
हो, हे सगळं जे होत आहे, लोक जखमी होत आहेत, लोकांचे मृत्यू जे होत आहेत, ते सगळे म्हणजे हे सगळं नाही व्हायला पाहिजे. कारण ब्रिज जर कमिटी जी पण आहे त्यांनी जर जरा चांगला ॲक्शन घेतला आणि चांगले जरा पैसे खर्च केले या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींवर, तर हे सगळं कमी होऊन जाणार.
CSTचा पूल पडलेला आहे, आता तर या पुलावरून तो रोज जातोस, काय वाटतं?
हो, आता या पुलांवरून तर जायला भीती वाटते, पण आता त्या साईडला जायला तर पूल पार करावाच लागणार.
चालताना ब्रिज व्हायब्रेट होतो. म्हणजे आता तर हे सगळं बघून तर असं वाटतं की अरे, आपण ह्या ब्रिज क्रॉस करावा की नाही करावा.
पण ऑप्शन नसल्यामुळे करावाच लागतो. तर प्रशासन सर्वे करतात तेव्हा जर त्यांना कळतं की याचं काम झालं पाहिजे, रिपेअरिंग झालं पाहिजे, तर ते त्याच वेळी केलं पाहिजे. त्यासाठी वेट करत बसायला काही अर्थ नाही आहे. की
थोडक्यात आता पुलावरून प्रवास करताना या घटना बघून तुम्हाला
भीती वाटते.
एक दुर्घटना या पुलाच्या बाबतीत सुद्धा होऊ शकते अशी सुद्धा शंका आता प्रत्येक मुंबईकर व्यक्त करतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट खंडू सोबत कृष्णा सोनारवाडकर, TV9 Marathi, Mumbai.
याच अशी वाटेवरनं मुंबईकर जीव मुठीत धरून चालतोय. याच वाटेचा घेणार आहोत आढावा एका ब्रेक नंतर. पाहत राहा TV9 Marathi. याच 39 पुलातल्या पोकलँड पुलाचंही वास्तव जाणून घेतलंय TV9 मराठीनं.
आता आपल्यासोबत हे जे जमलेले आहेत हे या इकडचे रहिवासी आहेत आणि ह्यांच्याकडून आपण आता जाणून घेणार आहोत की त्यांना या ब्रिजवरून चालताना हा ब्रिज किती धोकादायक वाटतो ते. क्या आप मुझे बताएंगे?
मैडम, रोड के ब्रिज के ये बाजू में जो काम हुआ है, एक साइड और अपर साइड जो है मैडम, वहाँ ट्रैफिक भी बहुत होता है, दोनों बाजू गाड़ियाँ खड़ी रहती है और ब्रिज के अंदर वाइब्रेशन भी और नीचे के साइड बहुत यानी डैमेज हो चुके है। ये लोग ने जो भी किया ऊपर की साइड से सब काम किया हुआ है, बाकी नीचे की साइड बहुत प्रॉब्लम क्रिएट किया हुआ है मैडम। और पार्किंग की वजह से दोनों साइड गाड़ियाँ खड़ी रहती है, तो लोकल लोग यू टर्न और वो सब कुछ एनी टाइम यानी यूज़ करते हैं वो लोग। ट्रैफिक बहुत होती है, न्यूसेंस भी बहुत होता है मैडम।
हा सगळा आढावा आहे मुंबईकरांच्या सुरक्षेसाठी. इथंच थांबतोय, पाहत राहा TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.